या ठिकाणी ह्या गोष्टीचा पर्दाफाश होणार आहे. आज नगरपालिकेमध्ये जो रेकॉर्ड आहे आपलं, ते रेकॉर्ड एवढं गहाळ झाले, गहाळ झाले का गहाळ केलं गेले, हा फार मोठा प्रश्न आहे. कॉन्ट्रॅक्टरांची बिलं गहाळ आहेत, अदा केलेले एम बी किंवा ते एम बीच्या आधारे जे रेकॉर्ड झालेले बिल जे अदा केले त्याचे रेकॉर्ड गहाळ आहेत. एक काम हे घर ए घर टू बी घर, तेच काम परत सी घर टू डी घर म्हणून दाखवण्यात आलं. अशी जी कारभार आहे त्यामुळे नगरपालिकेच्या म्हणजे तिजोरीवर फार मोठा एक घाला या ठिकाणी झाला. या ठिकाणी नगरपालिकेचे तत्कालीन धायगोडेसारखे अधिकारी असतील, त्या अधिकारी नगरपालिका म्हणजे विकून खाल्ली. Estimate, bogus estimate, bogus bill, ज्या बिलाच्या आधारे जी जे हेडमधून ज्या पैसे घेतले ते सुद्धा बेकायदेशीररित्या पैसे वापरण्यात आले. त्या पैशाचा कुठेही हिशोब नाहीये, त्या पैशाचा कुठं ताळमेळ लागेना आणि त्या पैशाचं रेकॉर्ड या ठिकाणी उपलब्ध नाही. आज या ठिकाणी ही नगरपालिका आहे का धर्मशाळा आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी.